नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ आहे आपला मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना. आणि या योजनेसंदर्भामध्ये तुमचे जे मला प्रश्न आत्ता आलेले आहेत आज, ते प्रश्न असे आहेत की सप्टेंबरचा हप्ता कधी येणार आहे ताई, बरोबर. त्याच्यानंतर बऱ्याच महिलांचं असं म्हणणं आहे की ताई आम्ही ई-केवायसी केलेली आहे पण आमची जात पडताळणी जी आहे त्याच्यामध्ये आम्ही चुका केलेल्या आहेत. म्हणजे समजा आता तुमची जात वेगळी असेल एखादी आणि तुम्ही वेगळ्या जातीला तिथं नाही का ते ऑप्शन दिलेले आहेत, त्या वेगळ्या जातीला तुम्ही सिलेक्ट केलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे, जे प्रश्न मला आणखीन आलेले आहेत ते बऱ्याच news channel वरती असं सांगण्यात आलेलं आहे की सध्या 2 ऑक्टोबरला म्हणजे जे पात्र लाभार्थी असतील, बरोबर, जे पात्र लाभार्थी असतील तर त्याचा गोल्डन डेटा येणार आहे असं बऱ्याच news channel वर दाखवलं. तुमच्या कमेंट मला आलेल्या आहेत की ताई हे खरं आहे का आणि हा गोल्डन डेटा येणार आहे का. तर मी त्याच्यावर तुम्हाला एकच माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ आपला शेवटपर्यंत पहा. आजही तुमच्याच मी प्रश्नांची उत्तरं देत आहे. मी कमेंट बॉक्समध्ये हे प्रश्न विचारा. कमेंट बॉक्समध्ये जेव्हाही तुम्ही मला प्रश्न विचारणार मी त्याच्यावर तुम्हाला व्हिडिओ शेअर करणार आहे. तर आजही जो व्हिडिओ आपला आहे तोही तुमच्याच प्रश्नांवरती आपला आजचा व्हिडिओ आहे. तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा सप्टेंबरचा हप्ता कधी येणार आहे ते पाहू. तर सप्टेंबरच्या हप्त्यासंदर्भात जेव्हा मी आता हा व्हिडिओ तुम्हाला शेअर करत आहे किंवा जेव्हा मी हा व्हिडिओ अपलोड करत आहे त्यावेळेसपर्यंत कुठलीही माहिती आलेली नाही, पण लवकरच आपल्याला सप्टेंबरचा हप्ता येईल आणि जे पात्र लाभार्थी असतील त्यांना हा हप्ता येणार आहे. त्याच्यामध्ये दुसरा तुमचा जो प्रश्न होता की ताई जर समजा आमच्याकडे फोर व्हीलर असेल आणि आम्ही ई-केवायसी केली तर आमचा फॉर्म अपात्र होणार आहे का? ऑब्व्हियसली तुम्ही जर या योजनेच्या अंतर्गत पात्र नाही आहात आणि तुम्ही लाभ घेतलेला आहे तर तुमची ई-केवायसी ज्यावेळेस होईल, जेव्हा ती प्रक्रिया पूर्ण होईल त्याच्यानंतर तुमचा जो आहे तो फॉर्म अपात्र होण्याची शक्यता नक्कीच आहे. जेवढेही लाभार्थी या योजनेच्या अंतर्गत आलेले आहेत, ज्यांनीही लाभ घेतलाय पात्र नसून सुद्धा, त्यांचे सर्व फॉर्म जे आहे ते अपात्र होणारच आहे, बरोबर. त्याच्यामध्ये जो प्रश्न मगाशी आपल्याला मी सांगितल्याप्रमाणे जो आपला प्रश्न होता की ताई जात पडताळणीमध्ये माझी चूक झालेली आहे, मी वेगळ्याच जातीला कास्टला सिलेक्ट केलेला आहे. बघा आता ह्याच्यामध्ये जोपर्यंत तुम्ही ज्या ज्या काही चुका केलेल्या आहात ना तिथं कुठेच आता एडिटचं ऑप्शन आलेलं नाही, बरोबर. त्यामुळे आता तुम्ही जे काही ज्याही पद्धतीने तुम्ही फॉर्म भरलेला आहे, म्हणजे कुठं चूक झाली असेल कुठं चूक झाली नसेल, जेही असेल ते तसंच राहणार आहे, कारण तुम्ही परत लॉग इन नाही करू शकत एकदा तुमची ई-केवायसी झाल्यानंतर. येते का लक्षात? त्यामुळं आहे असंच राहू द्या, तुम्ही काही नाही करू शकत. जर एडिटचं ऑप्शन आलंच तिथं वेबसाईटवर तर आपण तिथं मग एडिट करू शकणार आहोत, बरोबर. त्याच्यानंतर जे गोल्डन डेटाचा जो मला प्रश्न येत आहे की ताई गोल्डन डेटा काय आहे काय आहे, बघा ह्याच्यावर आपल्या mahila aur Bal Kalyan विभागाच्या ज्या मंत्री आहेत आदितीताई तटकरे, त्यांनाही आपल्या पत्रकारांनी हा प्रश्न विचारला होता की ताई हा गोल्डन डेटा काय आहे आणि हा गोल्डन डेटा तुम्ही कसं काय आणत आहात. तर त्यांनी हे उत्तर दिलेलं आहे की याच्या संदर्भात मला काहीही माहिती नाही. म्हणजे आदितीताईंनी हे उत्तर दिलंय की त्यांना या गोल्डन डेटा संदर्भात काहीही माहिती नाही आणि सोशल मीडियावर अशा अफवा पसरवलेल्या आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. पण जर तुम्ही मला विचाराल तर बऱ्याच news channel ला ही बातमी सांगितलेली आहे. आता ही बातमी किती खरी आहे किती खोटी आहे तर आपल्याला येणाऱ्या काळात समजणार आहे. पण जर समजा हा गोल्डन डेटा आलाच, समजा आलाच, नाही आला तर ठीकच आहे, पण समजा असं समजू आपण की हा जो काही गोल्डन डेटा असेल तर तो काही तुम्ही पात्र आहात आणि तरी तुम्हाला अपात्र केलेला आहे असं काही तो गोल्डन डेटा नसणार आहे. गोल्डन डेटा म्हणजे काय, त्याची खासियत आहे तर ते असं आहे बघा, जेही खरे पात्र लाभार्थी असतील ना ते पात्र होतील आणि जे योजनेच्या अपात्र असूनही लाभ घेतलेला आहे ते योजनेच्या बाहेर जातील. म्हणजे त्यांनी ते एका त्याचा अर्थ असा आहे की हा गोल्डन डेटा जो आहे त्याचा अर्थ असा आहे की समजा एका व्यक्तीने किंवा एका महिलेने अपात्र असूनही लाभ घेतलेला आहे तर ते एका क्लिकवर त्यांना समजणार आहे की ती व्यक्ती, ती महिला, ती लाडकी बहीण अपात्र आहे की पात्र आहे. म्हणजे एका क्लिकमध्ये त्यांना समजणार आहे की ही पात्र आहेत का अपात्र आहेत. त्यामुळे ह्याला गोल्डन डेटा असं म्हणलं जात आहे सध्या तरी, पण अजून काही हा डेटा आलेला नाही. जेव्हा येईल तेव्हा तुम्हाला मी त्या प्रश्नांचे उत्तर तेव्हाच देईल. पण सध्या तरी ही माहिती आहे जी माहिती तुम्ही मला विचारली होती त्याच्यावर मी माहिती घेतली. आदितीताईंनी सांगितलं की हा काही गोल्डन डेटा आम्ही आणणार नाही आणि ह्याच्या संदर्भात आम्हाला माहिती नाही, त्यांनी स्पष्ट हे उत्तर दिलेलं आहे. पण patrakaar बाकी जर तुम्ही मला विचाराल तर news channel वरती हे दाखवत आहेत. आणि गोल्डन डेटा म्हणजे काय तर एका क्लिकवर समजणार आहे की लाभार्थी जी आहे ते पात्र आहे की अपात्र आहे. म्हणजे तुम्ही एका सेकंदामध्ये अपात्र होणार आहात जर तुम्ही अपात्र असूनही पात्र झाला आहात आणि लाभ घेतलेला आहे. तर सगळ्यांसाठी मी हे जे सांगत आहे ना ते खूप महत्त्वाचं आहे. ही ई-केवायसी आपल्याला का करायला सांगितलेली आहे तर जेवढ्याही पात्र लाभार्थी आहेत त्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे आणि जेवढेही अपात्र लाभार्थी असतील ते सगळे या योजनेच्या बाहेर जाणार आहेत. त्यामुळेच त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही जे अगोदर जे डॉक्युमेंट दिलेले असतील त्याच डॉक्युमेंटच्या आधारावर तुमचे फॉर्म तपासले जाणार आहेत आणि आत्ता तुम्ही कुठेही तुमच्या डॉक्युमेंट्सला एडिट करू शकत नाही. सगळ्यात महत्त्वाचा हा मुद्दा आहे. त्याच्यामध्ये दुसरा जो मुद्दा आहे तो आहे की ताई आम्ही वडिलांचं आधार कार्ड द्यावं का मिस्टरांचं आधार कार्ड द्यावं, तर ह्याच्यावर मी तुम्हाला ऑलरेडी सर्व व्हिडिओ शेअर केलेले आहेत, तरी सुद्धा मी तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं इथं उत्तर असं देणार आहे. तुम्ही जे डॉक्युमेंट्स तुमच्या नवऱ्याच्या नावाचे दिले असतील अगोदर जेव्हा तुम्ही फॉर्म भरला तर तेच तुम्हाला आधार कार्ड आत्ता द्यायचं आहे. ते सेम नावाचं असेल, म्हणजे तुम्ही राशन कार्ड दिलेलं आहे तर ते सेम नावाचं आहे, तुमचं आधार कार्ड सेम नावाचं आहे तर तुमच्या मिस्टरांचं आधार कार्ड सुद्धा ते सेम नावाचं असेल ते तुम्हाला द्यायचं आहे. म्हणजे जे डॉक्युमेंट तुम्ही फॉर्म भरताना दिले तेच डॉक्युमेंट तुम्हाला आत्ता क्रॉस व्हेरिफिकेशनला द्यायचे आहेत, म्हणजेच तेच आधार कार्ड तसंच द्यायचं आहे. राशन कार्डवर तेच नाव, तुमच्या आधार कार्डवर तेच नाव आणि तुमच्या मिस्टरांच्या आधार कार्डवरही तेच नाव, म्हणजे सेम येणार आहे ना, मिडल नेम आणि सरनेम, बरोबर ना. तर हे सगळं असं आहे. तर त्यांनी मिस्टरांचं आधार कार्ड द्यायचं आहे. राहिलं वडिलांचं आधार कार्ड, आता ज्या मुली असतील किंवा ज्या अविवाहित असतील त्यांनी जर आपल्या वडिलांचं आधार कार्ड दिलं असेल किंवा त्यांनी जेव्हा फॉर्म भरला तेव्हा त्या अविवाहित होत्या, पण आत्ता त्या विवाहित झालेल्या आहेत, मग आत्ता तुम्ही मिस्टरांचं आधार कार्ड द्यायचं का वडिलांचं द्यायचं? तर मी तुम्हाला ह्याचंही उत्तर अगोदर दिलंय की तुम्हाला कुठलं आधार कार्ड द्यायचंय, ज्या वेळेस ज्या वेळेस तुम्ही फॉर्म भरलेला आहे त्यावेळेस जे डॉक्युमेंट तुम्ही दिलेले आहेत, आता तुम्ही अविवाहित होतात तर तुम्ही तेच डॉक्युमेंट दिलेले असणार त्यावेळेस, म्हणजे तुमच्या वडिलांचं आधार कार्ड दिलेलं असणार आहे, तर आत्ताही तुम्हाला तेच डॉक्युमेंट द्यावे लागणार आहेत. आता हे का द्यावे लागणार आहेत बघा, कारण तुम्ही एडिट कुठंच नाही करू शकत. समजा आता तुमचं जे आहे ते आत्ता अगोदर तुम्ही अविवाहित होता तेव्हा वडिलांचं आधार कार्ड दिलं आणि आता जर तुम्ही मिस्टरांचं आधार कार्ड दिलं तर नावामध्ये बदल होणार आहे किंवा राशन कार्डमध्ये बदल होणार आहे. तर तुम्ही वडिलांच्या नावाचं राशन कार्ड दिलं, वडिलांचं तुमचं आधार कार्ड दिलं सेम नावाचं, तर तुम्हाला आता वडिलांचंच आधार कार्ड द्यावं लागणार आहे, कारण तुमच्याकडं सेकंड कुठलंच ऑप्शन नाहीये. सध्या ही पडताळणी जी चालू आहे ती पात्र लाभार्थ्यांची पडताळणी चालू आहे आणि त्याच्या अंतर्गतच तुम्हाला ही सर्व माहिती द्यायची. त्यामुळं कुठलेही डॉक्युमेंट चुकीचे, म्हणजे फॉर्म भरते वेळेस वेगळे डॉक्युमेंट दिले, आत्ता वेगळे डॉक्युमेंट दिले, असं काहीही करू नका. जे डॉक्युमेंट तेव्हा दिलेले आहेत तेच डॉक्युमेंट्स आत्ता सुद्धा द्यायचे आहेत. म्हणजेच रॅशन कार्ड तेच द्यायचं आहे जे अगोदर दिलं, तुमचं आधार कार्ड जे अगोदर दिलं, मिस्टरांचं आधार कार्ड जे अगोदर दिलं, जे काही तुम्ही दिलं असेल तर ते सेम नावाचे तुम्हाला डॉक्युमेंट द्यायचे, वडिलाचे पण आणि मिस्टरांचे पण. हे सगळं अशी प्रोसिजर आहे. त्यामुळं हे सगळं अशा पद्धतीने तुम्हाला ही ई-केवायसी करायची आहे. बऱ्याच महिलांचा प्रश्न आला की ताई ई-केवायसी का करायची आहे, ई-केवायसी नाही केली तर लाभ मिळणार नाही का? हो, जर तुम्ही ई-केवायसी नाही केली तर तुम्हाला इथून पुढे लाभ मिळणार नाही. त्यामुळं ई-केवायसी करणं बंधनकारक आहे, बंधनकारक आहे. त्यामुळे सर्वांनी ई-केवायसी करा. ई-केवायसी होत नसेल तर थोडं थांबा. ह्याच्यावर मी कालच व्हिडिओ शेअर केलाय. रात्रीचं पहाटेचं कधीही तुम्ही ई-केवायसी करू शकता. होत नसेल तर परत परत ट्राय करा, परत परत रिफ्रेश करून बाहेर या त्या साईटवरून आणि परत लॉग इन करून परत ई-केवायसी करा. सर्वांची ई-केवायसी होणार आहे, काळजी करू नका, कारण ई-केवायसी झाल्याशिवाय हे पोर्टल सुद्धा बंद होणार नाही. आपल्याला पुढचा एक महिना ऑक्टोबरचा अजून दिलेला आहे की ज्याच्यामध्ये आपण ई-केवायसी करू शकतो. त्यामुळे काळजी करू नका, सर्वांची ई-केवायसी होणार आहे. पण ई-केवायसी करणं हे बंधनकारक असणार आहे, हे थोडंसं लक्षात घ्या. तर हे होते तुमच्या आजच्या सर्व प्रश्नांची उत्तरं. आता ह्याच्यामध्ये तुमचे अजून काही प्रश्न असतील तर तुम्ही अवश्य मला कमेंट करून विचारू शकता. तुमच्या सर्व प्रश्नांचे उत्तरं मी तुम्हाला देणारच आहे आपल्या व्हिडिओच्या अंतर्गत. तर आपल्या व्हिडिओवर लक्ष ठेवा, सर्वांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑलचं बेल नोटिफिकेशन दाबा, जेणेकरून माझे जेव्हाही व्हिडिओ अपलोड होतील तेव्हा सगळ्यात पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला येणार आहे. तुमच्या सर्व प्रश्नांची मी उत्तरं दिलेली आहेत. ह्याच्यावर अजून काहीही तुम्हाला माहिती हवी असेल, कुठलीही अडचण येत असेल तर मी आहे, कमेंट बॉक्स मी चेक करत असते, तुमचे कमेंट मी वाचत असते, त्यामुळे तुम्ही अवश्य मला कमेंट करा. तुमच्या सर्व कमेंटवर मी उत्तरं देणार आहे. चला तर मग परत भेटूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.